नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. महाराष्ट्राला नवीन राज्यपाल मिळाले असून CP Radhakrishnan यांची महाराष्ट्राच्या राज्यपालपदी नियुक्ती करण्यात आली. तर दुसरीकडे माजी विधानसभा अध्यक्ष आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते हरिभाऊ बागडे यांच्या राजस्थानच्या राज्यपालपदी नियुक्त्या करण्यात आल्या. तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी या नियुक्त्या केल्या. तर मध्यरात्रीनंतर 1 वाजता राष्ट्रपती भवनाकडून या संदर्भातील पत्रक जारी करण्यात आले. तर या परिपत्रकामध्ये एकूण 10 राज्यपालांमधील राज्यपालच्या बदल्या तसेच फेरनियुक्त्या करण्यात आल्या असल्याचं समजतंय. तर सदर नियुक्त्या या पदभार स्वीकारण्याच्या तारखेपासून लागू होऊ शकते असं देखील सांगितले आहे. आणि महाराष्ट्राचे नवीन राज्यपालपदी CP Radhakrishnan यांची नियुक्ती करण्यात आली. सध्याचे राज्यपाल रमेश बैस यांची 1.5 वर्षातच उचलबांगडी करण्यात आली. तर CP Radhakrishnan हे सध्या झारखंडचे राज्यपाल आहेत. आता त्यांची महाराष्ट्राच्या राज्यपालपदी नियुक्ती करण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. तर आता सध्या झारखंडमध्ये राज्यपाल पदाचा पदभार संतोष कुमार गंगवार सांभाळणार आहे. आणि 67 वर्षीय CP Radhakrishnan हे मूळ तमिळनाडूचे आहेत. तर त्यांचा जन्म 4 मे 1957 रोजी तिरुपतीमध्ये झाला. तर वयाच्या 16व्या वर्षापासून त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं काम सुरू केलं. तर कोईमतूर मतदारसंघातून लोकसभेचे राधाकृष्ण हे 2 वेळा निवडून आले. तर भाजपाचे तमिळनाडू प्रदेशाध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम केले होते. तर 2024 ते 2007 या कालावधीत त्यांच्याकडे तमिळनाडूचे सूत्र देखील होते. आणि महाराष्ट्रातील भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि माजी विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांची राजस्थानच्या राज्यपालपदी नियुक्ती करण्यात आली. तर हरिभाऊ बागडे हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री मतदारसंघातून विधानसभेतून निवडून आले होते. तर 2024 ते 2019 पर्यंत त्यांनी महाराष्ट्र विधानसभा अध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारला देखील होता. तर मित्रांनो, जाणून घेऊया कोणकोणत्या राज्याला मिळाले नवीन राज्यपाल. CP Radhakrishnan Maharashtra, Haribhau Kisanrao Bagade Rajasthan, Santosh Kumar Gangwar Jharkhand, Raman Deka Chhattisgarh, CH Vijayashankar Meghalaya, Om Prakash Mathur Sikkim, Gulabchand Kataria Punjab, Chandigarh, Laxman Prasad Acharya Assam, Manipur, Vishnudev Verma Telangana, K Kailashnathan Puducherry. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.